Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, Today News महाराष्ट्र चॅनलमध्ये आपलं सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी सध्या आहे मोहोळमध्ये. मोहोळच्या लांबोटी ब्रिजच्या नेमकं मी खाली आहे. तरी आज आपण उत्साह पाहतो की या ठिकाणी तरुण पोरं आपल्यासोबत आहेत, त्यांशी आपण संवाद साधणार आहोत. आज जे तुळजापूरला जे आज देवीच्या दर्शनासाठी जात आहेत, तर त्यांच्याकडनं यांचा उत्साह कशा पद्धतीनं होत आहे, तर आम्ही यांची आपण संवाद साधणार आहोत की तुम्ही आज तुमचं गाव कुठलं आहे, काय नाव आहे आपलं?
आम्ही पंढरपूर तालुका करकंबोशी या ठिकाणाहून आलेलो आहे. तुळजापूरला आम्ही चाललेलो आहे.
तरी तुम्ही जे दरवर्षी जाताय का, कसं तुमचं कसं संकल्प काय आहे?
हा, आज दरवर्षी मला जसं कळतंय तसं आम्ही तुळजापूरला जातोय देवीच्या दर्शनाला.
मग तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला तुमचं देवदर्शन होतं का?
होतंय.
तिथे आता तुमचा किती लोकांचा ग्रुप आहे?
आमचा एक 200 लोकांचा ग्रुप आहे.
मग त्या ठिकाणी तुम्हाला 200 लोकांना आत जाण्यासाठी प्रवेश करण्यासाठी तुम्हाला म्हणजे प्रवेश करता येते का?
काय होतंय, तिथं गेले खाली खाली वाहनं लागते ती. आम्ही एक 101 जण आम्ही वर जातो, बाकी वाहनात असते ती.
हे 200 लोकांचा प्रवास कसा आहे आणि कसं जाता तुम्ही?
आता दोन आमच्याकडे पिकअप आहेत.
हा,
हा, दोन पिकअप आहेत त्या, एक 20 मोटरसायकल आहे त्या.
बर
हा, असा आमचा प्रवास आहे, येणं जाणं. पिकअप मध्ये पोर आहे ती, मोटरसायकल पोर आहे ती, असा प्रवास आहे आमचा.
बर. हा, मग त्यासोबत तुमचं जेवण खावण पाणी वगैरे काय असेल, आणि आता आज पाऊस आहे, त्या पावसामध्ये तुमचा कसा प्रवास असणार आहे?
हाय, आता जेवण खाणं आहे तेव्हा डबा आणलाय आम्ही. आता जेवण इथंच करा, आता पाऊस चालू आहे, आता कुठं जायचं, इथं जेवायचं आता. हा, जेवायचं ना, आता पावसात भिजत जायचं तुळजापूरला.
पण आजचं जे तुमचा आनंद क्षण आहे, तुम्ही मग झोपायचा वगैरे काय व्यवस्था वगैरे काय?
काय सोनाय झोपायचं, देवीच्या दर्शनाला आलोय ना, देवीच्या दर्शनाला जायचं, पावसात भिजत जायचं.
मग तिथं
आता
ज्या ठिकाणी तुम्ही दर्शन घेतल्यानंतर त्या ठिकाणी तिथनं काय संकल्पना घेऊन येणार आहात?
काय नाही, आहे तुळजा भवानीला म्हणणार आहे आम्ही, आमच्या गावाला सुखरूप ठेवू. आमच्या गावात हे सगळे पाऊस पडतोय, आमच्याच गावात पाऊस पडत नाही.
बर बर बर. मग देवीला तुम्ही कोणतं साकडं घालणार आहात की प्रत्येक गावात पाणी पाहिजे?
हा हा, आपण या जिल्ह्यात सगळीकडे पाऊस आहे, आमच्या गावात पाऊस नाही.
बर.
आणि पूर तर सारखं चार वेळा पूर आलाय.
मग त्यासाठी तुम्ही देवीला काय साकडं घालणार आहात?
देवीला एवढं साकडं घालणार, आमच्या गावाला पाणी तेवढं कमी पडू देऊ नको, आणि पडत बी नाही. आणि साकडं घालायचं हो देवीकडं आमच्याकडे मागणं बी नाही काय, का तर देवीला भरभरून दिलंय आम्हाला.
तुमच्या भागामध्ये जे पूर आलेला आहे त्या ठिकाणी पूर वगैरे आलेला आहे का?
पूर आलाय, सगळं आलंय, आम्हाला देवीनं लय भरभरून दिलंय.
बर.
हा, आम्ही लय सुखरूप आहे.
काय तुमचं आज नाव काय आहे? तुम्ही कुठे जाताय?
सोहम गोफणे. आम्ही मोहोळवरून चाललेलो आहे तुळजापूरला दर्शनासाठी व ज्योत आणण्यासाठी. आम्ही गेले 8-10 वर्ष जात आहेत आणि पहिल्यांदाच हा पाऊस आढळलेला आहे खूप जोरात, कारण या पावसाने असं वाटतं की पूर येण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि आम्ही तुळजाभवानी चरणी प्रार्थना करू की महाराष्ट्राला पूर्ण संकटातून दूर राहावे, कोणालाही कोणतं पुराचे नुकसान येऊ नये, जरी आले तरी सुखरूपपणे त्यांचे कुटुंब व त्या गावात सर्वांनी त्यांची काळजी घ्यावी, ही आम्ही तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो, हीच इच्छा.
तुम्ही जे आज प्रवास करताय वाहनामध्ये, बरोबर आहे, मग त्या वाहनावर तुम्ही जे बोंगा लावलात त्या बोंग्यामुळे इतरांना त्रास होतोय असं तुम्हाला काय वाटतं का?
हा सण वर्षातून एकदाच होतो, पण असं म्हणू शकत नाही की त्रास होतो आपण. हा सण एकदा येत असल्यामुळं सगळ्यांच्या मनानं तर चांगलाच आहे, असा विषय.
मग तुम्ही ज्या ठिकाणी दर्शनाला गेलात त्या ठिकाणी तुम्ही काय सांगाल की तुम्हाला देवीकडनं काय भेटावं आणि काय तुमची मागणी असणार आहे?
इच्छा एवढीच असणार की संपूर्ण महाराष्ट्राची कुलस्वामिनी देवी असेल, कारण सगळ्या महाराष्ट्राला सुखी समृद्धी व आपलं नैसर्गिक वातावरणाला व्यवस्थित भेटू दे, शेतकऱ्यांचं चांगलं होऊ दे आणि सगळ्यांचा व्यवहार व्यवस्थित राहावा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आज जे घटस्थापना होणार आहे उद्यापासून, त्या घटस्थापनामध्ये तुम्ही जे 9 दिवसाचा घटस्थापना असते, 9 दिवसाचे 9 जे हे असतात साडी घालण्यासाठी, मग त्या तुम्ही महिलांना कशा पद्धतीने बघता?
दिवस महिलांना आम्ही अशा पद्धतीने बघू की ते हे एक प्रकारचे देवी असेल, कारण आम्ही त्यांच्या रूपात एक माता भवानीचे रूप बघू व त्यांच्याकडे वाईट नजरेचा जर कोण विचार करत असेल तर कृपया करून ते कोणी करू नये, कारण हे आपल्या माता बहिणी असतात, आपल्याही घरच्यांना कोणीतरी असं बघत असतं, ह्याच्यापासून आपण हे मुक्त केलं पाहिजे. आणि प्रत्येक महिलामध्ये माता माऊली व तुळजाभवानी रूप बघितले पाहिजे, अशी आपण विसर्जन होम मिनिस्टरचा हा खेळ होतो, पुन्हा साडी वाटप, पुन्हा बक्षीस वेगवेगळ्या प्रकारचे असतात, संगीत खुर्च्या व नैसर्गिक गावात नवीन काय प्रकल्प करायचे असेल व दुसरं सोयी सुविधा महिलांसाठी, हे सर्व सण नवरात्रीमध्ये 99% तर जास्त करून महिलांच्या उपयोगी येणारे आपण सण फंक्शन ठेवत असतो 9 दिवसामध्ये.
माझे नाव नागेश तानाजी लादे, गाव आमचं सारोळ, आमच्या मंडळाचं नाव जय हनुमान तालीम संघ सारोळे. आज आमचं कंप्लीट 20 वर्ष झालं आम्ही ज्योत आणण्यासाठी तुळजापूरला जातो.
काय तुमची दरवर्षीप्रमाणे काय संकल्पना असते?
संघ म्हणजे कसं आमचं सगळं मंडळावर अवलंबून असतं सगळ्या गोष्टी.
मग तुम्ही त्या ठिकाणी तुळजापूरला गेल्यावर तुम्ही सगळा ग्रुप एक आतमध्ये जाता का म्हणजे दर्शन करण्यासाठी?
आमचे हो, आम्ही सगळे आमचे जेवढे पोर आहेत मंडळाचे आम्ही सर्वजण मिळून आज जातो गाभाऱ्यात ज्योत
हा, जातो.
तुम्ही ज्योत घेण्याचा कसा सहभाग घेता, म्हणजे कसं काय प्रकारे तुम्ही काम करता?
आणण्यासाठी. आमची पूर्व परंपरा आलेली आहे, आम्ही ज्योत आणण्यासाठी प्रत्येक वर्षी जातो.
मग तुम्ही कशा पद्धतीने आणता?
नाही तर आता आम्ही जातो दर्शन बिर्शन करून व्यवस्थित देवाचं. इथं आल्यानंतर 9 दिवस कार्यक्रम चालतात देवीचे,
मग 9 दिवसामध्ये तुमचं काय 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 काम कार्यक्रम असतात?
देवीचे गाणे बिणे कार्यक्रम. हा, म्हणजे पारंपरिक जी चालतात ना कार्यक्रम, ते कार्यक्रम
जी पूर्व परंपरा जी काय आमच्या आलेले आहे पूर्वजांपासून, तेच आम्ही 9 दिवस राबवतो गावात.
देवीची आल्यानंतर गावात वाजत गाजत मिरवणूक निघते ज्योतची. त्याच्यानंतर शेवटच्या दिवशी पण वाजत गाजत मिरवणूक होते.
तरुण पिढीला आदर्श काय घेतला पाहिजे?
आदर्श म्हणजे आता जी तरुण पिढी आहे ना, अशी ज्योत आणण्यासाठी ड्रिंक, दारू वगैरे भरपूर प्रमाणात करतात. तरुण पिढीने फक्त तेवढं करू नये, आपण देवाला जातो याचं फक्त त्या तरुण पिढीच्या लक्षात राहू, बाकी काय सुद्धा मागा नाही आमच्या देवाकडे.
ड्रिंक वगैरे कोणी करू नये तरुण पिढीने. देवासाठी जातो आपण, प्रत्येकाने व्यवस्थित जायला पाहिजे, व्यवस्थित यायला पाहिजे. देवासाठी आपण जातो ना, त्यामुळं गाड्या बिड्या व्यवस्थित चालवायला पाहिजे प्रत्येकाने.
ज्योत जे घेऊन येतात त्यांचं काय उपवास वगैरे काय असतं का?
ज्योत 9 दिवसाचा उपवास असतात ना.
आई रजा गोसदांचा
बोला.
जय जय भवानी, जय शिवराय.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.